सुप्रभात सज्जन श्रोते हो. कधी कधी काय होतं की माणसाला या व्यर्थ जगाचं वैयर्थ कळतं, हे त्याचं अशाश्वत असणं, भ्रांती, हे सर्व त्याला कळतं. आणि त्यावेळेला त्या माणसाला प्रश्न पडतो की आपलं जे चित्त आहे म्हणजे चैतन्य आहे, आपली जी बुद्धिरूप शक्ती आहे, ज्ञान आहे, सुसंवेद्यता आहे, त्याचं आता करायचं तरी काय? कारण बाह्य जगाचा स्वाभाविकच एक तऱ्हेचा वीट आलेला आहे, जगत मिथ्या आहे समजल्यामुळे, आणि दुसरं काही कळत नाही. अशा वेळेला त्याचं चित्त म्हणजे त्याची बुद्धी रूपशक्ती, ज्ञान, त्याचं चैतन्य हे अचित होतं. अचित होतं म्हणजे काय? त्याची बुद्धिरूप शक्ती, चैतन्य शक्ती, ज्ञानशक्ती स्तंभित होते. म्हणजे ज्ञान नष्ट होतं असं नाही, पण त्या ज्ञानाचं करायचं काय? जर या विश्वाबद्दलचं ज्ञान घेणं हे तितकंसं योग्य नाही, कारण विश्वच नाशिवंत आहे. मग आपल्या ज्ञानाचं, चैतन्याचं करायचं काय, अशी माणसाची स्थिती होते. आणि त्याची चित शक्ती म्हणजे त्याची स्वसंवेद्य शक्ती, आता स्वसंवेद्य शक्ती हे नंतर कळतं त्याला, स्वतःला स्वतःच जाणणारी ती शक्ती म्हणून कार्य करते असं. पण जोपर्यंत त्याला कळलेलं नसतं तोपर्यंत त्याची ती चैतन्य शक्ती आता वापरायची तरी कशासाठी? जर जगत मिथ्या आहे आणि आपण जगात आहोत आणि सर्व जगाच्या व्यवहारात आहोत, तर मिथ्या जगासाठी आपली बुद्धी वापरणं हे तितकंच मिथ्या आहे असं समजून ज्ञान असलेला ज्ञानी माणूस कधी कधी चित असून सुद्धा अचित म्हणजे जणू काही ज्ञान नाही असा एक तऱ्हेचा जडतेचा, मंदतेचा भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसतो. आणि या जडतेच्या मंदतेच्या भावात चित असून सुद्धा अचित असलेला हा माणूस असताना बराच वेळ तो काहीच विचार करायचा नाही, काही जगाचं पाहायचं नाही असं म्हटल्यामुळे बराच वेळ तो तसाच, ज्याला आपण म्हणतो एखादा गाढ अंधाऱ्या गुहेत असावा तसा असतो. आणि हा त्याच्या जीवनातला खराखुरा आत्म्याचा अंधार युगातील प्रवास असतो. कारण ते चैतन्य वापरायचं म्हटलं तर जगत नश्वर आहे. नश्वर जगासाठी चैतन्य वापरायचं हे योग्य नाही. आणि चैतन्य वापरायचं नाही म्हटलं तर चैतन्य असून सुद्धा चैतन्य नाही असा तो जगापुढे दिसतो. म्हणून चित असतो तो कधी कधी जग टाकाऊ आहे कळल्यानंतर, जगाची उपेक्षा करणं योग्य आहे कळल्यानंतर तो चित माणूस अचित होतो. म्हणजे जणू काही चैतन्य नाहीच असा एक तऱ्हेचा जड मंद अशा तऱ्हेचा त्याचा भास जगाला होतो. आणि अशा वेळी नेमका हा जगाची उपेक्षा साधलेला माणूस अशा वेळी नेमका त्याच्या कळत न कळत त्याच्या निजरूपात प्रवेश करायला लागतो, म्हणजे त्याच्या आत्मरूपात प्रवेश करायला लागतो. परंतु चित चैतन्य असून सुद्धा वापरायचं नाही, कारण जग नश्वर आहे, नश्वरासाठी चैतन्य वापरणं योग्य नाही. या एका अत्यंत योग्य समजुतीमुळे चैतन्य असून सुद्धा न वापरणारा माणूस जो चित असून सुद्धा अचित असतो त्याला अवचितपणे म्हणजे अचानकरित्या कुठून तरी आकाशातून तारा चमकावा तसा अवचितरित्या त्याला संत सज्जनांची मदत होते. अशा अर्थाने सिद्ध हा शब्द एक समजून घेणं गरजेचं आहे. सिद्ध म्हणजे जीवत्व भ्रांतीचा निरास होऊन परब्रह्मस्वरूपी लीन झालेला. सिद्ध कुणाला म्हणतात? जीवाचं जीवत्व, जीवाची जीवदशा ही भ्रांती लक्षात आल्यामुळे जीव जेव्हा जीवत्वरूपी भ्रांती टाकून आपल्या शिवरूपी ससंवेद्य आत्मरूपामध्ये विलीन होतो, परब्रह्मामध्ये विलीन होतो, तेव्हा अशा सज्जन माणसाला सिद्ध म्हणतात. आता असे अनेकानेक सिद्ध संत महंत होऊन गेलेले आहेत. ते आजही या पृथ्वीवर बीजरूपाने भावरूपाने वावरत आहेत. तर असा चित असून सुद्धा अचित झालेला जो माणूस असतो त्याला कधी कधी हे सर्व संत सज्जन जे सिद्ध रूप आहेत ते त्याला औचितरित्या म्हणजे अचानक त्याच्याकडे येतात आणि त्याला मार्गदर्शन करतात. आता याबाबत तुकारामाचा एक अभंग ऐका. धरावा तो बरा ठाव वसतीचा थारा, निजल्या जागविती निज पुरवून देती. एक व्यवसाय त्याचा संग त्याचा जीव, हिते कळे हित ग्वाही एक एका चित्त. विषमाचे काही आडतया एक नाही, तुका म्हणे बरी घरा येती त्या परी. ते संत ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणच्या आश्रयाने राहावे हे बरे. म्हणून चित असून सुद्धा अचित मध्ये पालटलेला असा हा जो जगाची उपेक्षा साधून जणू काही चैतन्य हरवलेला असा हा चित असून सुद्धा अचित असलेला हा जो मनुष्य आहे, तर त्याच्यासाठी तुकाराम महाराज सांगतात ते संत ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणाच्या आश्रयाने राहावे बरे. स्वरूपाची अज्ञानरूप निद्रा ज्यांना लागली आहे, निजल्या जागविती. आता निजल्या जागविती म्हणजे काय? जी माणसं व्यवहारामध्ये या भ्रामक जगात जागी आहेत ती माणसं खऱ्या अर्थाने झोपलेली आहेत. म्हणून या जगाच्या नादी जे लागलेले आहेत ते खरे निजलेले आहेत, ते खरे झोपेत आहेत. अशा निजल्या जागविती निज पुरवून देती, म्हणजे जगाच्या भ्रांतीमध्ये जे आहेत त्यांना जगाच्या भ्रांतीपासून दूर संत करतात आणि त्यांना जगाच्या भ्रांतीपासून दूर करून ते आत्मस्वरूपाकडे म्हणजे आत्मदर्शनाकडे त्यांना वळवतात. आता हा जो आपला चित आहे तो अचित झालाय, तो जगाची भ्रांती त्याने टाकले, पण त्याला आत्मदर्शनाकडे वळवण्यासाठी काहीतरी उपाय हवा, तर हाच तो उपाय आहे. धरावा तो बरा ठाव वसतीचा थारा, निजल्या जागविती निज पुरवून देती. एक व्यवसाय एक व्यवसाव त्याचा संग त्याचा जीव, हिते कळे हित ग्वाही एक एका चित्त. विषमाचे काही आडतया एक नाही, तुका म्हणे बरी घरा येतील त्या परी. तुकाराम गाथेतला 2589 क्रमांकाचा अभंग आहे आणि विष्णुबुवा जोग यांनी संपादित केलेल्या आवृत्तीमध्ये तो आहे. तर ते संत ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणच्या आश्रयाने राहावे हे बरे. स्वरूपाची अज्ञानरूप निद्रा ज्यांना लागली आहे त्यांना ते संत सावध करून त्यांची निज पुरवतात. निज पुरवतात म्हणजे निज वस्तूची, निजरूपाची, आत्मदर्शनाची इच्छा ते पुरवतात. संत त्यांचा सारा व्यवसाय व्यवहार आत्मसंगतीत राहून जीवात्मभावे, जीवाचा आत्मभाव करून एक रूपत्वाने साधतात. त्यांचे स्वहित जाणून घेण्यासाठी, आता ते ज्याला स्वहित म्हणतात ते काय आहे, तर त्यांचे स्वहित जाणून घेण्यासाठी किंवा संत स्वहित म्हणतात ते काय आहे ते जाणून घेण्यासाठी त्यांच्या संगतीत राहणे चांगले याची खात्री चित्ताला पटली असल्याने याविषयी परस्परांचे चित्त साक्षी आहे. तुकाराम महाराज म्हणतात त्यांच्या चित्ताला खात्री पटली आहे की नेमकं स्वहित म्हणजे काय हे आपणाला संतच सांगतील, आणि ही खात्री तुकाराम महाराज यांच्या चित्ताला पडली असल्यामुळे ते म्हणतात संत संगतीत राहणे हे चांगले. संतांचे ठाई द्वैत भावाचा प्रतिबंध नाही, विषमाचे काही आड तया एक नाही. विषमाचे म्हणजे द्वैताचे आड म्हणजे प्रतिबंध, तया एक नाही, त्यांच्या ठाई द्वैत भावाचा प्रतिबंध नाही. तुका म्हणे बरी घरा येतील त्या बरी, म्हणून संत महंत घरी येतील ते चांगले. तर असा हा नारायण हे मिथ्यत्व कळल्यानंतर काही काळ चित असूनही अचित होता आणि अवचितरित्या जसं तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे बरी घरा येतील त्या बरी, संत घरी आले तर चांगले असा भाव त्याचा होता. आणि अचानक हाच भाव त्याच्या हृदयातून प्रकटला आणि एक काव्य जन्माला आले. ते काव्य या ग्रुपवरच्या अनेकांनी ऐकलेलं आहे. परंतु तुका म्हणे बरी घरा येतील त्या बरी अशी संत महंत सिद्ध माणसं जेवढी आपल्या घरी येतील, आपल्या हृदयात प्रवेशतील तेवढं चांगलं, याचा प्रत्यय पुढील काव्यात आपल्याला निश्चित येईल. ते काव्य आपल्याला माहीत आहे, नसेल त्याने ऐकावे. ते काव्य असं आहे. अवचित आले माझ्या दारी संत वारकरी मजवरी, संत कृपा झाली बहुतानी मजवरी, कृपावृष्टी केली मज बालकाची नाव पैल नेली, तयांचे हे ऋण फेडणार कैसे, गाऊ तरी माझे बोलायसे तैसे, पारिजाती बोल कस्तुरी मोल, देवा कैसी तुझ पडलीसे भूल, ऐसी भूल पडता बहु मोल केले, मज बालकासी उगा थोर केले, गणराय मज बहु दूर नेले, विभक्तासी मज तुआ भक्त केले, दूर दूर जाता भेटवी कृष्णाई, निज रूपी पाहे शांत स्वरूपाई, कृष्णाईने मज स्वये जागविले, ज्ञानाईने मज संगे खेळविले, नाभी नाभी म्हणे तुकाई मज स्वरूपाई म्हणे स्वरूपी तू निज उन्मनी केले, मज शंकराने साक्षीत्वी राखिले ऐसे निसर्गाने. रामकृष्णी मज नामाची गोडी, तयाचे संगी विवेकाची जोडी. गौतमाने मज करुणा दिधली, महावीर रूपे विरक्ती भेटली. मोहम्मद म्हणे नमाजी होई, सांगा श्रोते मज माझ कोठे राही. येशू साई तैसे महर्षी रमण, मज पामरासी दाविती चरण. गोरक्षाचे योगे अमन झालो, विशुद्धा भेटता शिवत्व पावलो. बहु थोरैसे सगुणी भेटती, परिसार्यंती निर्गुणा पावती. निर्गुणाची पूजा सगुणाची बोली, आर्त शब्द पुष्पे अद्वैत अबोली. ऐसी संत कृपा बहुपरी झाली, अद्वैती निर्गुणी माऊली भेटली. संत वार करी आले माझ्या दारी, पाषाणासी आली देवाची उपाधी. आता नाही आस नाही काही ध्यास, निरूपाची वाट पाही तुझा दास. अयाचित झालो दिगंबर झालो, निर्गुण निराकारी कैवल्य उरलो. निर्गुण निराकारी कैवल्य उरलो. हरिओम तत्सत. तर या काव्यामध्ये गणपती आहे, स्वरूपानंद आहे, ज्ञानेश्वर आहे, जय कृष्णमूर्ती, शंकर महाराज, निसर्ग महाराज, येशू, रमण महर्षी, शिर्डीचे साईबाबा, मोहम्मद पैगंबर, महावीर जैन, सर्व सर्व लोक आलेले आहेत. हे सर्व लोक त्यांच्या जीवन काळामध्ये आत्मतत्वाचं ज्ञान झालेले आणि अंतिमतः जीवत्व भ्रांतीचा निराश होऊन परब्रह्म स्वरूपी लीन झालेले हे सिद्ध पुरुषच आहेत. म्हणून शेवट म्हटलेलं आहे, बहु थोरैसे सगुणी भेटती, परिसारंती निर्गुणा पावती. तर निर्गुण निराकाराच्या चैतन्य प्रवाहामध्ये जाऊन हे सर्व संत महंत आत्ता सिद्ध रूपाने तसे चमकतात जसे आकाशगंगेमध्ये काही तारे अधिक ठळकपणे चमकतात, तसे हे सर्व सिद्ध संत पुरुष आज या अवकाशगंगेमध्ये, आज या तारांगणामध्ये लखलखत्या ताऱ्यासारखे सिद्धत्वाने, स्वयंसिद्धत्वाने चमकत आहेत. जेव्हा कधी माणसाला स्वाभाविकपणे विश्वाबद्दल शंका निर्माण होते आणि त्या विश्वाचं मिथ्यत्व कळतं, तेव्हा तो माणूस चैतन्य बुद्धी असून सुद्धा काही काळ हतबुद्ध होतो, अचित होतो, म्हणजे चैतन्य गमावून बसल्यासारखा असतो. तेव्हा अचानकपणे त्याच्या हृदय मंदिरात संत महंत सिद्ध पुरुष येतात आणि त्याला त्याचे चैतन्य ते आत्मदृष्टीने आत्म्याकडे वळवण्यासाठी प्रवृत्त करतात. आणि जो चित असून काही काळ हतबुद्ध होऊन काही काळ काय करावे काय करू नये अशा to be or not to be या संभ्रमात अडकून काही काळ चित्त चैतन्य असून सुद्धा चैतन्य हरवल्यासारखा तो अचित होतो. त्याला ज्या अर्थी त्याने विश्वाचं सत्यत्व जाणलं आहे की विश्व भ्रामक आहे जाणलेलं आहे, परंतु विश्वाचं सत्यत्व किंवा विश्वाची भ्रामकता जाणल्यानंतर पुढे काय करायचे अशा गोंधळात जेव्हा एखादा सज्जन चित्त म्हणजे चैतन्य असलेला माणूस जेव्हा असा सज्जन आपल्या चित्त ज्ञानाचे काय करायचे अशा संभ्रमात पडतो, तेव्हा त्याच्या दारी अवचित आले माझ्या दारी संत वारकरी मजवरी संत कृपा झाली. असं चित्त अचित रूप असताना, दिग्मूढता आलेली असताना, जेव्हा बुद्धीचं नेमकं काय करायचं अशी विवंचना पडली असताना अशा सज्जन माणसामध्ये तो सज्जन तर असतोच, पण जगाचं मिथ्यत्व करून जगाचा नाथ सोडला हे निश्चितच त्याचं सज्जनत्व आहे. म्हणजे जगाचं साचले पण टाकलं, पण त्याला मूळ असलेपणाकडे नेण्यासाठी अवचित आले माझ्या दारी संत वारकरी मजवरी संत कृपा झाली, असा हा चित अचित आणि अवचितचा व्यवहार घडावा लागतो. तुकाराम महाराज पण म्हणतात, तुका म्हणे बरी घरा येतील त्या परी, असे संत लोक आपल्या घरी येतील ते बरे. तर तुकाराम महाराज या नारायणाची अवस्था चित अचित आणि अवचित या पद्धतीने होणारी कृपा हे सर्व आपण लक्षात घेतलं तर अजून सुद्धा ते सिद्ध पुरुष तुमच्या आमच्या वाट्याला येतात, नव्हे ते कायमस्वरूपी येतच राहतात. आणि असे सिद्ध ज्याच्या वाट्याला येतात तो आजच्या कलियुगामध्ये असला तरी सुद्धा तो कलियुगात असूनही सिद्धांची सिद्ध संपत्ती ज्याच्या वाट्याला येते तो कलियुगात असून सुद्धा तो आजही सत्ययुगाचा म्हणजे त्या ब्रह्मस्वरूपाचाच मालक असतो, धनी असतो. आजही तो सत्ययुगाचाच नागरिक आहे याचा विश्वास धरा. आता समोरच एक स्वरूपानंदांची ओवी आहे, भाव धरोनिया वाची ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, भावभक्ती धरून ज्ञानेश्वरी वाचली तर हरी म्हणजे नारायण अशा माणसावर कृपा करतो. आता स्वाभाविकपणे या नारायणाचा ओढा तुकारामाकडे आहे, त्यामुळे नारायण काय म्हणतो बघा, भाव धरोनिया वाची संत तुकयाची गाथा, त्याचेसाठी धावे पावे नारायण सखा. म्हणजे स्वामी स्वरूपानंद म्हणतात, भाव धरोनिया वाची ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी, भावपूर्णतेने प्रेमाने ज्ञानेश्वरी वाचली तर प्रत्यक्ष हरी विष्णू म्हणजे ते तत्व निश्चितच आपल्याला मदत करतो. तसंच भाव धरोनिया वाची संत तुकयाची गाथा, त्याचेसाठी धावे पावे नारायण सखा. हे आपण लक्षात घ्या आणि आपल्यावर सुद्धा सिद्ध कृपा होण्यासाठी आपण पात्र आहोत हे समजून त्या पात्रतेसाठी निश्चितच भ्रामक साचले पण टाकायचे एवढं काम आपण करा. असलेपणाकडे तुम्हाला नेण्यासाठी अशा ना तशा पद्धतीने कधी ना कधी नव्हे जर साचले पण तुम्ही टाकलं तर अत्यंत त्वरेने औचितरित्या ते सिद्ध महंत संत पुरुष तुमच्याही हृदयात प्रवेश करतील आणि तुमचाही तसाच उद्धार होईल जसा स्वाभाविक स्वरूपानंद, ज्ञानेश्वर, तुकाराम यांचा त्यांच्या त्यांच्या काळात झाला आणि ते स्वतःचा उद्धार करून इतरांचा उद्धार करून सिद्ध पदाला पोचले. तीच शक्यता प्रत्येक जीवामध्ये स्वयंसिद्धतेने आहे, कारण प्रत्येक जीवात जर भगवंत आहे तर आपल्या हृदयातील भगवंत आपण जाणावा आणि स्वतःच सिद्ध व्हावे. यासाठी आजचं निरूपण तुम्हाला थोडंफार मार्गदर्शन करील असा विश्वास व्यक्त करतो आणि आजचं निरूपण येथेच थांबवतो. सिद्ध कृपा सर्वांसाठी सर्वत्र उपलब्ध आहे, अवकाश आहे फक्त त्या दिशेने एक पाऊल टाकण्याचा. अस्तु. धन्यवाद सर्वांना. शुभ दिन, शुभेच्छा.